नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत भजनाला आणि तुम्हाला तर माहिती आहे नेहमीप्रमाणे आपण भजनाला जात असतो आणि आज सुद्धा आपण भजनाला चाललो आहोत. तर आपण आता जाकादेवीमध्ये आलो आहोत आणि आता 4च्या बसने मी वरती आलो आहे. तर सगळे मुंबईकर सुद्धा आता निघाले, आजच अर्धे सकाळी गेले, अर्धे आता संध्याकाळी निघाले. दीदी वगैरे सगळे निघाले, तिथे स्टँडला आहेत. आता त्यांना आम्ही बसमध्ये, रत्नागिरी बसमध्ये बसवणार आहोत. ट्रेन आहे त्यांची रात्री 9ची काहीतरी, आणि मग ते मुंबईला जातील आणि आम्ही मग इथून भजनाला जाणार आहोत. तर चला तर मग जाऊया त्यांच्या इथे. आता स्टँडला मी इथे आलो इथून आणि मुंबईकर निघाले आहेत, <laughs> बॅगा वगैरे घेऊन निघाले आहेत. परत येणार कधी? आता ऑफिसला सुट्टी नाही त्यांच्या, गणपतीमध्ये येणार आहेत त्या. तर निघालेत बॅगा वगैरे घेऊन आणि नंतर मग आपण जाणार आहोत इथून भजनाला. कितीची ट्रेन आहे?
9ची.
9ची. अच्छा, 9ची ट्रेन आहे. आणि तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय. सरसुद्धा आलेत ड्युटीवरून, मस्त आहे की गॉगल लावा. हां हां. आणि आम्ही आता निघणार आहोत. सर्व साहित्य आम्ही गाडीमध्ये भरतोय. आता आम्ही निघालो आहोत आणि ते कारखान्यात आलो आहोत आणि जगदीश माऊली इथे ढोलकीचे काम करतायत. हा पाहू शकता, भजनाच्या आधी 15 मिनिटं आधी नवीन बोवण टाकतायत ढोलकीला. वा, मानलं तुम्हाला.
ना माने ना माने तो क्या हो गया.
आता सीझन सुरुवात होईलच लवकरच. गणपती सीझन आलेला आहे आणि आता सुरुवात होईल सगळे पकवाज ढोलकी वगैरे भरायला.
आणि पुन्हा एकदा सर्वजण एकत्र येणार एका वर्षाने.
एका वर्षाने पुन्हा एकदा सुरुवात सीझनला नवीन जोशात. सीझन 2 आपला चालू होतोय आता.
3 तिसऱ्या वर्षावर.
हा, सीझन 3. तर कोणाचे ढोलकी पकवाज वगैरे भरायचे काय असतील तर नक्की सांगा, आपल्याकडे भरून मिळतात. त्याचप्रमाणे नवीनसुद्धा आपल्याकडे ढोलकी पकवाज वगैरे, तबला वगैरे सगळी हत्यारं मिळतात.
हॅलो.
मित्रांनो, मी आता चहा आणलेली आहे मस्तपैकी खालून जाऊन आणि चहा पिऊन झाल्याच्या नंतर आम्ही निघणार आहोत भजनाला जाण्यासाठी.
हॅलो. हां, चालते, ठीक आहे, टाकतो तुला लगेच.
तर बिस्किट पुढे सुद्धा आहे मस्तपैकी.
तरी आज.
तर याच सर्वांनी चहा प्यायला.
हां, सांगायला पाठवतो सकाळी फोटो बनवते ना. हां.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत आणि संध्याकाळ झालेली आहे, पाहू शकता. पावसाचं सुद्धा वातावरण झालंय थोडं थोडं.
आम्ही आता चाललोय भजनाला. नेहमीप्रमाणेच निघालो घेऊन साईंची पालखी. तर साईंची पालखी घेऊन आम्ही निघालो आहोत आता भजनाला. सगळेजण इथे आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे बाकीचे काय झोपले की गाडी घेईल
तर मित्रांनो आम्ही आता आलोय भजनाच्या ठिकाणी आणि सगळं साहित्य वगैरे उतरतोय आणि तिकडे आरती चालू आहेत. आम्ही आता जेवायला बसलोय आणि मगाशी लाईटच गेली होती मित्रांनो आणि पूर्ण भजन विदाऊट माईक करावं लागलं. आणि आता आम्ही जेवायला बसलोय. तर आपल्याकडे जेवायला अशा पद्धतीचं जेवण, तर या सर्वांनी जेवायला. तर मित्रांनो, आजचा vlog आपण इथंच संपवूया आणि असेच नवनवीन vlog व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या vlogमध्ये.